बदनापूर शहरासहित तालुक्यात कुरेशी समाज खरेदी विक्री करणारे व इतर व्यापारी यांच्यावर होणाऱ्या अन्यायाबाबत तहसील, नगरपंचायत, पोलीस ठाण्यात ऑल इंडिया जमियतुल कुरेशी समाज की अखिल भारतीय संस्थेमार्फत दिले निवेदन. बदनापूर शहरासहित तालुक्यातील कुरेशी समाज व इतर खरेदी विक्री करणारे व्यापारी हे जनावरे खरेदी विक्रीचा व्यवसाय करतात. सर्व बाजारामध्ये लोक खरेदी विक्री करून आपला उदरनिर्वाह करतात. गोवंशाच्या आडी इतर लोक हे रोडवर वाहने गाड्या पकडतात व त्या गाड्यावाल्यांवर हे लोक मारहाण करतात. त्यामुळे सर्व व्यापाऱ्यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. यामुळे मागील एक महिन्यापूर्वीपासून खरेदी विक्री व्यवहार बंद आहे. यामुळे कुरेशी समाज खरेदी विक्री करणारे व इतर व्यापारी यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. मुस्लिम समाज व इतर समाज हे सुद्धा शेतकरीच आहे व शेतकऱ्यांसुद्धा भाकड जनावरे, संकरित गाय, म्हैस, बैल यांची खरेदी विक्री कोण करणार याच्यावर सुद्धा अन्याय होत आहे. याची सखोल चौकशी करून कायदा हातात घेणाऱ्या लोकांवर योग्य ती कारवाई करून त्यांच्यावर योग्य तो गुन्हा नोंद करावा, असं निवेदन तहसील, नगरपंचायत, पोलीस ठाण्यात ऑल इंडिया जमियतुल कुरेशी समाज व अखिल भारतीय संस्थेमार्फत देण्यात आले. यावेळी कुरेशी समाज व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या रोशन गौ, देगौ और दबाड़ी वाले और कुछ ये बाजार गेवरे के भी लोग आए. ये जे व्यापार करणार, ये खरेदी विक्री लोक करणार आहे, यांच्यावर पोट भरणार. ये पशु जो गाड़ी है तो रास्ते पे जाती, रास्ते पे जाने के बाद उसके बाद दाखला है, चिट्ठी है साहब. दाखला होने के बाद, चिट्ठी होने के बाद भी उसको दाखला काढे लागू, उसको पूछे लागू सर. वरून त्याच्या ते काढूस तर त्याच्यावर लात आणते, त्याला खुंदडून मारते. तर ते म्हणतात, अरे हे माझ्याजवळ पास आहे, मला येऊ द्या, आम्हाला जरा वाचा. ते माफी मागतो, पाय पडतो, वरून त्याला लाता मारते. त्याला म्हणते का की जनावर कुठं चालले? त्याच्याजवळ दाखला असून, त्याच्याजवळ खरेदी खत असून, त्याच्याजवळ 7/12 असून आम्ही शेतकरी बांधवांना एक महिन्यापासून हे बंद केलं व्यापार खरेदी. पुरे शेतकरी बांधव आमच्याकडे आले, कोणी नेता नाही आला. शेतकरी बांधव म्हणे, बाबा तुम्ही खरेदी विक्री काहून बंद केली? आम्ही म्हणलं, बाबा हे आम्हाला जे लोक आहे, हे गौरक्षकचे आडवी हे इतर लोक, हम गौरक्षक आडवी हे इतर लोक जो आम्हाला सतीत आहे, त्या रोडावर 10-15 किलोमीटर जाते, मारहाण करते. हे कानून हातात घेण्यात येते येते. और ये आहे शेतकरी है सब है. अरे पूरे शेतकरी है सर ये. हा. अरे सर, याच्यात एक विनंती है का हे काम सर आप, ये हमारी रक्षक पुलिस है और ये काम इन्होंने, हमारा काम इन्होंने रोकना सर. अगर कभी ये कभी अगर नहीं रोकना सर, आपका हमारे ऊपर हाथ रन दो कानून का. ये जो लोग कानून हाथ में लेके फिर रहे हैं, इनको आप रोकना, ये मेरी विनंती है. आप सर से भी है, बड़े डीसी साहब से भी है और हमारे कल्याणकारी साहब खासदार से भी है और हमारे आमदार साहब कुचे साहब से भी है और हमारे पंकजा ताई मुंडे जो जानवर के पालक मंत्री जो पशुपालन की पालक मंत्री है, इनसे भी वेदना है कि ये जो लोग हैं, ये इतर लोग ये जानवर पालते, ये पाळणारे लोकांवर हे अन्याय करते, ये यांच्यावर तुम्ही लक्ष करण्यात यावं आणि आमच्यावर हे दिवाणजी करून घ्या. ही आपली दोन बाजू समज.